शिवाजी महाराजांचं जे चतुरंग दल चालत येते त्या दळामुळे काय सैन्याची अवस्था झालेली, बाकीच्या सैन्याची अवस्था काय झालेली आहे, तर तो छंद आहे. बाजी गजे राजशिव राजसेना साजत अहु दिल्ली दिल गीर दसा दीरग दुखन की, ततियन तिलक पथनिय सुथनियन घामे घुम राती छोडी सेजिय सुखन की, भूषण बनत पति बाह बहियन तकी चहियन रहिय रुखन की, बालिय बिथुर जिमी आलिय नलिन पर लालिय मलिन मुख लानिय मुखन की, शक्र जिमी सैल पर अर्कतम फैल पर बिघन की रैल पर लंबोदर देखिए, राम दश कंध पर भीम जरा संध पर भूषण जो सिंध पर कुंभ जिमी सेखिए, हर जो अनंग पर गरुड़ जो भुजंग पर कौरव के अंग पर पारथ जो फेकिए, बाज जो विहंग पर सिंह जो मतंग पर म्लेंछ चतुरंग पर शिवराज देखिए. बाने पहराने गहराने घंटा गजन के नाही ठहराने रव राने देस देस के नग बहराने ग्राम नगर पराने सुनी बाजतु निसाने शिव राजजू नरे सके, हाथी नकी ओदा उक साने कुंभ कुंज रके भोज को भजाने आली छुट लटके सके, दल के दरारन से कमट करारे फुटे केरो कसे पाते पहराने से सफन के.
धन्य धन्य या देवाधिकांच्या कृपेस येई भरती या दख्खन मुलखावरती, अन महाराष्ट्राच्या मुशीत घडली सह्यागिरीची मूर्ती. उत्तर दक्षिण प्रचंड बांधा वज्रा समकणखर, मदना हुनी रूप सुंदर, कृष्णा कोयना गोदा मस्तकी हा सहस्त्र गंगाधर. कितेक नांदली कटिखांद्यावर राजघराणी थोर, बहु समर धुरंधर वीर, शिवकाळ ठरे परी सह्याद्रीस्तव अभंग अजरामर. घनघोर अरण्य कडे कपारी फसवे समरांगण, लेकरा परसदार अंगण, भल्या भल्या परी दुश्मना दावी दिवसा तारांगण. ही आभाळ स्पर्शी तटबुरुजांची जडाव राजस लेणी, गडकोट दुर्ग बांधोनी, मर्द फाकडा शोभ सह्यगिरी जसा मावळा कोणी. अंजन कांचन वृक्ष वल्लरी आणिक ही वनचरे, हे माझे सखे सोयरे. अभंगवाणी जगद्गुरूंची काळ जात या उतरे. शिवस्पर्शाने पावन अवघा सह्य सखा साजिरा, संवर्धन जतन तयाचे करा. ना पर्वत केवळ शिवछत्रपतींचा हाच वारसा खरा, ना पर्वत केवळ छत्रपतींचा हाच वारसा खरा.
बोल गड्यार बोल गड्या तू उघड मुखाच्या कुलूपकड्या, परमोज्ज्वल त्या शिवकाळाच्या सांग कथा बा सह्यकड्या. कसा लहरला वाऱ्यावरती अरुणासम हा जरी पटका, स्वराज्या खातीर कुणी मोजिल्या प्राणांतिक घटका घटका. रायरेश्वरी दिव्य गाभारी कसा गरजला घंटानाद, डोंगर किल्ले बुरुज कड्यांनी कशी दिली मग त्याला साथ. स्वराज्य बाशिंग बांधून नटला कसा तोरणा रण नवरा, कुठल्या बुरुजामधी गवसल्या रांजण भरत्या होन मोहरा. मजल दरमजल करुनी गेले निरोप घेऊन घाटांनी, मजल दरमजल करुनी गेले निरोप घेऊन घाटांनी, काय तयांच्या पायखुणा त्या जपल्या अजून या वाटांनी. काळोखाची घेत कांबळी कशी नाचली इथे भूते, काळोखाची घेत कांबळी कशी नाचली इथे भूते, पातशाही तुडविली त्यांनी भूते नव्हे ती पंचभूते.
त्या वीरांच्या. वीरगळींनो सतीशिळांनो मौनाच्या शपथा मोडा. वीरगळींनो सतीशिळांनो मौनाच्या शपथा मोडा. अधीर अधीर मी पराक्रमाचा ऐकण्यास तो पोवाडा. त्या वीरांच्या, त्या वीरांच्या पायी अंथरे देव स्वर्गीचे पाय घड्या. त्या वीरांच्या पायी अंथरे देव स्वर्गीचे पाय घड्या. परमोज्ज्वल त्या शिवकाळाच्या सांग कथा बा सह्य कड्या. परमोज्ज्वल त्या शिवकाळाच्या सांग कथा बा सह्य कड्या.